शिरूर शहरांमध्ये एक ते दोन पावसानंच रस्त्याची दुरवस्था झाली आहे. अनेक ठिकाणी खड्डे पडल्यात. या खड्ड्यामुळे अपघाताची शक्यता लक्षात घेता बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं सहा जून रोजी नगर प्रशासनाला निवेदन देण्यात आले होते. त्यात शहरातील खड्डे त्वरित दुरुस्त करा अशी मागणी करण्यात आली होती. त्यानंतरही खड्डे बुजवण्याचं काम झालं नाही तर निधी गोळा करण्यासाठी अठरा जून रोजी भीक मांगो आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा बहुजन मुक्ती पार्टीचे सचिव सागर घोलप व शिरूर शहर संघटक अशोक गुळादे यांनी दिला होता. यावर नगरपालिका प्रशासनानं दखल घेतल्याचं नाटक करत तोंडाला पानं पुसण्याची कामं केली आहेत. खड्डे बुजवण्याचं काम चालू केलं असं सांगितले, मात्र प्रत्यक्ष खड्ड्यामध्ये कोरडी वाळू, खडी, विटेचा चुरा भरून थातूर मातूर काम करून कंत्राटदार जगवण्याचं काम केलं आहे. खड्ड्यामध्ये कोरडी माती, खडी भरून खड्डे बुजवण्याचा प्रकार केलाय, परंतु दुसऱ्याच दिवशी नगरपालिकेचं पितळ बहुजन मुक्ती पार्टीच्या कार्यकर्त्यांनी उघडं पाडलंय. हा प्रकार ताबडतोब थांबून योग्य पद्धतीनं खड्डे बुजवावे अशी प्रशासनाला विनंती केली आहे. तसेच आंदोलनाचा इशाराही दिलाय. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
नमस्कार मुख्याधिकारी साहेब, पाटील साहेब, आपल्याला आम्ही सहा जूनला एक पत्र दिलं होतं शिरूर शहरातील खड्डे बुजवण्यासंदर्भात. जर आपण बुजवले नाही तर भीक मागो आंदोलन करून लोकांकडून जन वर्गणी गोळा करून सदर खड्डे बुजवण्यात येतील म्हणून. कालपासून शहरातील खड्डे बुजवण्याचा कार्यक्रम जोरात चालू आहे आणि आज दिवसभरात आम्हाला तक्रार प्राप्त झालेली आहे, कुठं खड्डे बुजवलेत, कुठं खड्डे बुजवलेले नाहीये आणि जे काम झालेले या ठिकाणी खड्डे बुजवलेले नाहीये. आता तुम्हाला तुम्ही जसे खड्डे बुजवले ते खड्ड्याचा प्रकार कसा बुजवण्यात आलेला आहे तो दाखवितो. सदर आता खाली अशी निघून येते खड्डा. आता ह्यो पहा खड्डा आहे, खड्ड्यात फक्त वरून दिलेली आहे आणि त्याच्यात काही नाही केलं, फक्त लोकांच्या तोंडाला पांढरं पुसण्याचं काम नगर परिषदेने केलेलं आहे. आता याच्या पलीकडे तुम्हाला अजून एक सांगतो, आम्ही खडी आणि डांबर यांनी तुम्हाला रस्ते बुजवायला लावले होते. तुमच्या नगर परिषद परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी माती टाकून हे खडे ते बुजवण्याचे कार्यक्रम केलेले. तर याला तुम्ही कोणत्या भाष कोणतं उत्तर दिलं आमच्या आंदोलनाला? तरी तुम्ही भीक माग आंदोलन आमचं थांबलं नाहीये, तरी तुम्ही सगळ्या रस्त्याचा सर्वे करून हा हे माती टाकून खड्डे बुजवण्याचा कार्यक्रम तुम्ही केला, कशासाठी केला? हा फक्त दिखाऊपणा आपण केलेला आहे का शिरूर नगरवासियांना? यामध्ये प्रचंड प्रमाणात अपघात होऊन लोक पडझड झाली, मयत झाली. आता तर आम्हाला सर्वे करताना कळालं एक तर इथून गाडी पडून एक बाईक मेलेली होती. तरी कृपा करून पाटील साहेब याकडे जातीने लक्ष देऊन खडीमध्ये डांबर मिक्स करून व्यवस्थित खड्डे बुजवण्याचा आपण शिरूरवासियांना आश्वासित करत. रोड हा रस्ता पहिला डांबरी रोड व्हायचे, आता सिमेंट रोड, मजबूत सिमेंट रोड होतात म्हणून सिमेंट रोडला पसंत पसंती दिली दिली जाते. आज हा रस्ता दोन महिने झाले.
अं, ते तोंडाला पाणी पुसण्याचं काम प्रशासनाने केलेलं आहे. तरी याची गांभीर्याने दखल घेऊन सदर रस्त्याची तात्काळ चौकशी करून सदर ठेकेदारावर नियमानुसार निकृष्ट दर्जाचा रस्ता निर्माण केला म्हणून सदर याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. शिरूर शहर सचिव, आत्ताच तुम्ही आता समोरून एक गाडी येत आहे बस, आणि हा शिरूर शहरातील मध्यवर्ती ठिकाण जोशीवाडी ठिकाणी एक गाडी आली की दुसरी गाडी जायला अडचण होती. अशा अरुंद ठिकाणी हा मोडकळीस आलेला पूल म्हणजे पूर्णतः मोडकळीस मोडकळीस झालेला पूल आहे. पलीकडल्या बाजूला कठड आहे अर्धवट तुटलेलं, अलीकडल्या फक्त पूर्ण कठड तुटून गेलेलं आहे. अशा अवस्थेत शिरूर शहरात आता पाठीमागं पहा तुम्ही, त्या खडी आता खडीचं काम केलेलं आहे, त्या खडीवरून गाडी स्लिप झाली, लेडीज आता पडता पडता राहिली.
पडली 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 पडली.
असेच अपघात या आधी पण शिरूर शहरात झालेले आहे. त्याच अनुषंगाने पाठपुरावा करून आम्ही पत्रव्यवहार नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांना करत आहे. शिरूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असे अरुंद ठिकाणी अपघात होणार नाही तर काय होणार, याच्याकडे मुख्य अधिकारी जेव्हापासून शिरूर शहराचा कार्यभार स्वीकारलाय तेव्हापासून सदर मुख्य अधिकाऱ्यांचं शहरावर साफ दुर्लक्ष आहे. आता आमच्या पाठीमागे एक बोर्ड आहे, तिथं शिरूर या ठिकाणी या ठिकाणी कचरा टाकू नये म्हणून सीसीटीव्हीच्या निगराणी शिरूर निगराणी खाली, पण तरीही अशा ठिकाणी असंख्य अशी कचरा कुंडी शहराचं विदारक आहे. आणि ह्याच कचरा कुंडीला पाहून देशव्यापी पुरस्कार प्राप्त नगर परिषद आहे शिरूर नगर परिषद. अनेक असंख्य पुरस्कार शिरूर नगर परिषदेला मिळालेले आहे. मग हे पुरस्कार जे आपल्या शिरूर नगर परिषदेला भेटले आहे हे कोणत्या अंतर्गत पैसे चारून पुरस्कार भेटले का, कसे भेटले का, पाकिटं देऊन भेटले का आणि काही कारण देऊन भेटले, हे शोकांकिता खूप मोठी आहे. तरी नगर परिषदेच्या मुख्य अधिकारी यांनी प्रत्यक्ष जागेची पाहणी करून आपण काय करताय, कोणते काम करताय याची मोजणी करा.
याची मोजणी करा किती फूट आहे,
हा रस्ता अरुंद किती आहे, रुंद किती झाला पाहिजे, तरी तात्काळ याची दक्षता मुख्याधिकारी यांनी घ्यावी.
टेप घेऊन मोजणी करा.
अ, महादेवनगर शिव जोशीवाडी शिवम टी व्ही समोर हॉटेल साई शेजारी बऱ्याच काळापासून म- नगरपालिकेने इथे बोर्ड लावलेला असताना सुद्धा येथील रहिवासी नागरिक रात्री अपरात्री येऊन घंटागाडी येत असताना सुद्धा येथे कचरा टाकून जातात. कचऱ्याचं साम्राज्य झालेलं आहे, सगळं पूल पडलेला आहे, नागरिकांचे अपघात होतात. याचं नगरपालिकेचे कर्म प्रशासनाने दक्षता घ्यावी, पाहावे.
हा जो रस्ता झालाय, यांनी पावसात अ, विटाचा भुगा आणला, इथं टाकला गेला आणि ह्या विटाच्या भुग्यामुळं दोन दिवस एवढा त्रास होतोय आणि तुम्ही आता बघा, अख्ख्या दुकानांमध्ये मातीच माती चालली आणि हे आणलंय काय खडी टाकली का वा म- म- वाळू टाकली हेच कळना. नशीब आपलं चांगलं आहे शिरूरकरांचं की पाऊस झाला नाही. पाऊस झाला असता अख्खे खड्डे तसेच झाले असते आणि सगळं पाणी वाहून गेलं असते. आणि काय करताय प्रशासना प्रशासनाकडं जर यंत्रणा असेल, नगरसेवक नसतील, काय नसतील, लागतील इलेक्शन, पण हे मुख्यमंत्री साहेबांपर्यंत हे अ, बाईट पोहोचली पाहिजेत आणि त्यांनी याची दखल घेतली पाहिजेत. आ- आदरणीय आमदार साहेबांकडे ही, अ, बाईट गेली पाहिजेत. प्रशासनाचा कारभार चाललाय काय? प्रशासन चुकीचं काम करतंय. हा कुणाला काम देतंय, काही करतंय, हे काय आहे? नागरिकांचा बळी घेऊ नका. नागरिक सुज्ञ आहेत आणि नागरिक म्हणून आम्ही एक सांगतो तुम्हाला, चुकीची कामं करू नका आणि करायची असेल तर मग अ, आम्ही सीएमसी बोलतो.
मोहन चव्हाण. आता दहा बारा वर्ष होत होऊन गेल्या, कठाळा पडला आहे. मध्ये अं, सहा सीटर पडली होती. त्याच्यानंतर अं, बऱ्याचशा वेळेला गा मोटरसायकली खाली गेल्यात. काय अपघातीमध्ये असल्यामुळं अचानक आम्हाला उचलावं लागत इथं प्रशासन काय या कठाड्याची दुरुस्ती ती लवकरात लवकर व्हावं अशी नम्र विनंती करतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.